आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, नवनवीन शेती तंत्रज्ञान, मनोरंजन व अशा प्रकारच्या विविध माहिती जाणून घेण्यासाठी करा बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक आणि करा आपल्या रायगड मिररला यूट्यूबवर सबस्क्राईब.
नमस्कार, मी दिनेश आरपुडे, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शिवसेना कर्जत तालुका उपप्रमुख बाबू उर्फ मारुती घारे यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल. गुन्हा दाखल झाल्यानंतर बाबू घारे झाले होते परागंदा, तर घारेंनी मिळवला अटकपूर्व जामीन. आपल्या विरोधात षडयंत्र रचला असल्याचा खुलासा बाबू घारे यांनी रायगड मिररशी बोलताना केला.
पूर्णपणे हा जो माझ्यावरती आरोप केलेला आहे हा पूर्णपणे खोटा आहे. कारण ज्या दिवशी ही घटना घडली त्या घटनेच्या दिवशी मी मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या निवासस्थानी माझ्या स्वतःच्या काही कामासाठी त्यांच्याकडे पोचलो होतो. घरी पोचल्यानंतर मी माझे काम आटपून एक्सप्रेस हायवेनी कर्जत येथे रवाना झालो. साधारण मला लोणावळ्यापर्यंत आल्यानंतर मला गावातून एक फोन आला की अशी अशी आपल्या गावाच्या बाजूला घटना घडलेली आहे. त्याच्यानंतर मी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये गेलो.
फिर्यादी मोहम्मद साद मोहम्मद इरफान मोनोरिया यांनी बाबू घारे आणि इतर 13 जणांच्या विरोधात 384 कलमांतर्गत व इतर कलमे लावून हा गुन्हा कर्जत पोलिसात दाखल झाला असून त्यातील बळीराम धुळे आणि मंगेश धुळे यांना पोलिसांनी अटक केली आहे. बाबू घारेसह इतर आरोपी परागंदा झाले होते. पोलीस त्यांचा शोध घेत असतानाच आज बाबू घारे यांनी अटकपूर्व जामीन मिळवला असून आपल्या विरोधात हे षडयंत्र असल्याचे त्यांनी सांगितले. बाबू घारेसह इतर आरोपी यांनी मोनारिया यांना कंपनी चालू करायची असेल तर मला 10 लाख रुपये दे अशी मागणी केली. ते दिले नाही म्हणून फिर्यादी यांच्या जमिनीमध्ये लाईटची जोडणी करण्यासाठी MSEBचे कर्मचारी आले असता त्यांना लाईट जोडणी करून न देता आरोपी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून लाठ्याकाठ्यांनी व फरसी कुऱ्हाडीने मारहाण करून शिवीगाळी व जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तसेच जिल्हाधिकारी यांच्या जमावबंदीचा आदेश भंग केला म्हणूनही बाबू घारेसह इतर आरोपीवर आरोप ठेवण्यात आले आहेत.
मी फरार वगैरे नव्हतोच, कारण ज्या वेळेला मला समजलं पोलिसांकडून का असं असं आहे तर मी लगेच वरील कोर्टामध्ये जामिनासाठी अर्ज केलेला आहे आणि मला अँटिसिपेटरी बेलसुद्धा दिलेली आहे. आणि कुठेतरी माझी राजकीय प्रतिमा मलिन करण्यासाठी माझ्यावरती ह्या षडयंत्र रचलेला असं मला समजत आहे. तर मी PI Tanawade यांना विनंती करत आहे की जो काही गुन्हा माझ्यावरती दाखल तुम्ही केलेला आहे त्याची योग्य ती चौकशी करून त्याच्यामध्ये योग्य ती कारवाई व्हावी.
बाबू घारेसह इतर 13 आरोपीवर कर्जत पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम 384, 324, 143, 147, 148, 149, 323, 504, 506 व मुंबई पोलीस कायदा कलम 37(1) आणि 3 आदी कलमे लावण्यात आली आहेत. मात्र यावर बाबू घारे यांनी रायगड मिररकडे खुलासा केला असून आपल्या विरोधात हे षडयंत्र असल्याचे त्यांनी सांगितले.
Bureau report, Raigad mirror, Karjat.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, नवनवीन शेती तंत्रज्ञान, मनोरंजन व अशा प्रकारच्या विविध माहिती जाणून घेण्यासाठी करा बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक आणि करा आपल्या रायगड मिररला यूट्यूबवर सबस्क्राईब.